टाकीपठार येथे गुरु पौर्णिमेनिमित्त भक्तांचा अलोट सागर. शहापूर तालुक्यामध्ये नाथपंथांचा प्रसार व प्रचार गेली अनेक वर्ष सुरू आहे. अशा टाकीपठार तीर्थक्षेत्री आज सकाळपासून ब्रह्मलीन योगी रिद्धिनाथ बाबा, गुरु शिलनाथ बाबा यांच्या समाधीच्या दर्शनासाठी भाविकांचा अलोट जनसमुदाय जमला होता. यावेळी टाकेश्वर मठाधिपती योगी फुलनाथ बाबा, गुरु रिद्धिनाथ बाबा यांचे देखील दर्शनाचा भाविकांनी लाभ घेतला. सकाळपासून भजन, प्रवचन यांसारख्या भरगच्च आध्यात्मिक सोहळ्याचा भाविकांनी आनंद घेतला. यावेळी भाविक आनंद सागरात लीन झाले होते. प्रसंगी शहापूर तालुक्याचे विद्यमान आमदार दौलत दरोडा, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे तालुका अध्यक्ष मनोहर सासे यांच्या समवेत किसन पडवळ, विलास वरकुटे आदींनी या कार्यक्रमासाठी हजेरी लावली. त्याचप्रमाणे दिवसभर येणाऱ्या भाविकांसाठी चहा, पाणी, नाश्ता व भोजनाची चोख व्यवस्था देवस्थान व्यवस्थापन कमिटीने केली होती. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
करणे, ज्ञान देवाची करणे, गीता अवतरली आवनी, गीता अवतरली आवनी, माझे विठाई रखुमाई, माझे विठाई रखुमाई, माझे विठाई रखुमाई. संत तुका शिरोमणे, संत तुका शिरोमणे, संत श्रेष्ठ तत्वज्ञानी, संत श्रेष्ठ तत्वज्ञानी, माझे विठाई रखुमाई, माझे विठाई रखुमाई, माझे विठाई रखुमाई. संत एका जना चोखा, संत एका जना चोखा, धरिला समतेचा ठेका, धरिला समतेचा ठेका, माझे विठाई रखुमाई, माझे विठाई रखुमाई, माझे विठाई रखुमाई. कान्होपात्रा बहिणा जना, कान्होपात्रा बहिणा जना, उद्धारिले जीवना, उद्धारिले जीवना, माझे विठाई रखुमाई, माझे विठाई रखुमाई, माझे विठाई. कान्होपात्रा बहिणा जना, कान्होपात्रा बहिणा जना, उद्धारिले जीवना, उद्धारिले जीवना, माझे विठाई रखुमाई, माझे विठाई रखुमाई, माझे विठाई.